नमस्कार रसिक प्रेक्षक हो, गप्पा गोष्टी कविताच्या नऊ दिवस नऊ कविता नऊ रस या सिरीजमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा रस आहे शृंगार. प्रेम, ओढ, आपुलकी, माया, वात्सल्य किती सुंदर आणि उत्कट भावना आहेत ना या. आपल्याला कुटुंबाच्या वाटणाऱ्या काळजीमध्ये, मायेमध्ये प्रेम आहे. देशाप्रती असणारा आपला अभिमान प्रेम आहे. निसर्गाची वाटणारी ओढ प्रेम आहे. आपण कोणावर तरी प्रेम करणं, कोणतरी आपल्यावर प्रेम करणं हीच तर जिवंतपणाची खरी जाणीव आहे. कोणाला तरी बघून आपण संपूर्ण जगाचं भान विसरून जावं आणि मग सुरू होते ती शृंगार रसाची उधळण. अपूर्व राजपूत याची ही कविता. ही रात्र सावळी होता, ही रात्र सावळी होता, ती गंध फुलांनी न्हाली. ही रात्र सावळी होता, ती गंध फुलांनी न्हाली. अंबाडा खाली सुटला, हळुवार सोडली वेणी. तो देह सावळा होता, तो देह सावळा होता, मज झाली सावळ बाधा. या आतुर कृष्णासाठी ती झाली व्याकुळ राधा. या आतुर कृष्णासाठी ती झाली व्याकुळ राधा. या शुभ्र चांदण्या रात्री प्रणयाला आली भरती. या शुभ्र चांदण्या रात्री प्रणयाला आली भरती. मी गिरवत गेलो कविता त्या विवस्त्र पाठीवरती. मी गिरवत गेलो कविता त्या विवस्त्र पाठीवरती. धन्यवाद.